पोलीस कोठडी आणि न्यायालयीन कोठडी मधील फरक. पोलीस कोठडीत असलेली व्यक्ती पोलीस लॉकअपमध्ये म्हणजेच पोलीस ठाण्यातील छोट्या कोठडीत असते, तर न्यायालयीन कोठडीत असलेला आरोपी तुरुंगात असतो. न्यायालयीन कोठडी सुनावलेल्या आरोपीला आर्थर रोड तुरुंग मुंबई, नाशिक मध्यवर्ती कारागृह येरवडा मध्यवर्ती कारागृह पुणे येथे ठेवले जाते. पोलीस कोठडीत असलेल्या आरोपीची पोलीस कधीही चौकशी करू शकतात. मात्र आरोपी न्यायालयीन कोठडीत असेल तर पोलीस त्यांना वाटेल तेव्हा आरोपीची चौकशी करू शकत नाही. त्यांना आरोपीची चौकशी करण्यासाठी न्यायालयाची परवानगी घ्यावी लागते. न्यायालयाने परवानगी दिल्यानंतर न्यायालयाच्या आदेशाचं पत्र तुरुंग अधीक्षकांना दाखवावं लागतं. त्यानंतर न्यायालयाने जितकी परवानगी दिली त्या वेळेत पोलीस आरोपीची चौकशी करू शकतात. पोलीस कोठडीचा अवधी चोवीस तासांचा असतो. आरोपीला पहिल्यांदा न्यायालयासमोर हजर केल्यानंतर न्यायालय चोवीस तास पोलीस कोठडी सुनावतं. मात्र प्रकरणाचं गांभीर्य व सरकारी वकिलांनी भक्कम युक्तिवाद केल्यास तीन दिवस ते एक आठवड्यापर्यंतची पोलीस कोठडी देखील सुनावली जाते. मात्र त्यासाठी अशी प्रकरणं वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना हाताळावी लागतात. न्यायालयीन कोठडीची मर्यादा नसते.